मंडळी, बुधवारी एकतीस डिसेंबरला बंटी जहागीरदार याची श्रीरामपूरमध्ये भर दुपारी दोन हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली. या घटनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील मुस्लिम समुदायात सध्या प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. राजकीय सूडातून त्याची हत्या केल्याचं आता बोललं जात आहे. दुसरीकडे तो दोन हजार बारा मध्ये पुण्यातील Jangali Maharaj रोडवरील साखळी बॉम्ब स्फोटातील आरोपी होता. या प्रकरणी दोन वर्षांपूर्वी त्याला हायकोर्टाकडून जामीन मिळाला होता. त्याचं नाव आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. पण त्याचबरोबर पुण्यातील दोन बॉम्बस्फोटांच्या कडू आठवणी सुद्धा नव्यानं ताज्या झाल्यात. Jangali Maharaj रोडवर साखळी बॉम्बस्फोट झाले, पण त्याही पूर्वी पुण्यातील दोन हजार दहाच्या german bakery बॉम्बस्फोटानं संपूर्ण देश हादरला होता. हा पुण्यातील पहिला मोठा दहशतवादी हल्ला तर होताच, पण सव्वीस अकराच्या मुंबईतील हल्ल्यानंतरचा भारतातील देखील एक मोठा हल्ला होता. पुण्यातील हे दोन्ही हल्ले इंडियन मुजाहिदीनच्या दहशतवादी कारवायांचा भाग होते. तसेच या दोन्ही घटना एकमेकांशी संबंधित होत्या आणि त्याला कारण ठरली होती एका आरोपीची जेलमध्ये झालेली हत्या. तर पुण्यातील ही दोन्ही बॉम्बस्फोटांची प्रकरणं आहेत काय, त्यावेळी नक्की काय घडलं होतं, पुण्याच्या कुख्यात गँगस्टर शरद मोहोळचं या प्रकरणाशी कसं कनेक्शन आहे, सगळं सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, बंटी जहागीरदार कोण होता आणि त्याच्या हत्येची स्टोरी काय ते आपण ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलंय. तो व्हिडिओ तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. या व्हिडिओत आपण सध्या चर्चेत आलेली पुण्यातील ती दोन बॉम्बस्फोट प्रकरणं काय होती ते पाहूयात. तर लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेशी जवळीक असलेला इंडियन मुजाहिद्दीन हा दहशतवादी गट दोन हजार आठ मध्ये पुण्यात चांगला सक्रिय झाला होता. त्यावेळी मुंबई पोलिसांनी कोंढव्यातून इंडियन मुजाहिद्दीनचे बारा संशयित अटक केले होते. याच काळात आंतरराष्ट्रीय दहशतवादी डेव्हिड हेडली पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये दोन दिवस वास्तव्यास असल्याचं उघड झालं होतं. पुढे याच हेडलीचा मुंबईतील दहशतवादी हल्ल्यात हात असल्याचं तपासात निष्पन्न झालं. पुण्यातील german bakery बॉम्बस्फोट प्रकरण देखील हेडलीच्या रेकीवरच आधारित असल्याचं समोर आलं होतं. मंडळी, देशाला हादरा देणारी ही घटना कशी घडली होती तर तेरा फेब्रुवारी दोन हजार दहाचा दिवस आणि वेळ होती सायंकाळी सव्वा सातची. पुण्याच्या कोरेगाव पार्क येथील german bakery हा एक लोकप्रिय कॅफे होता. आता ही नव्यानं उभारणी झाल्यामुळे तो पुन्हा चालू झालाय, पण त्यावेळी त्या ठिकाणी विदेशी पर्यटक आणि स्थानिक लोकांची मोठी गर्दी असायची. विदेशी पर्यटकांना टार्गेट करून दहशत पसरवण्यासाठी इंडियन मुजाहिद्दीननं या ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणला. त्या ठिकाणी एका टेबलाखाली एक बॅगेत ठेवलेले आरडीएक्स आणि अमोनियम नायट्रेट युक्त बॉम्ब होता. डिटोनेटरने फुटला, ज्यात सतरा नागरिक ठार झाले होते तर साठ जण जखमी झाले होते. ठार झालेल्यांमध्ये पाच नागरिक हे विदेशी होते. पुढे या प्रकरणाचा तपास महाराष्ट्र एटीएस, एनआयए आणि दिल्ली पोलिसांनी केला, ज्यात इंडियन मुजाहिद्दीनचा सहसंस्थापक आणि मुख्य कट रचणारा यासिन भटकलला भारत नेपाळ सीमेवर ऑगस्ट दोन हजार तेरा मध्ये अटक करण्यात आली. त्यावेळी स्फोटके साठवून बॉम्ब बनवणाऱ्या मिर्झा हिमायत बेगला उदगीर येथून आरडीएक्स सह अटक केली होती.
त्याला या प्रकरणी कोर्टानं फाशीची शिक्षा सुनावली होती, पण दोन हजार सोळाला बॉम्बे हायकोर्टानं ती शिक्षा रद्द करून जन्मठेपेत बदलली. तर यासीन भटकलचा खटला विशेष न्यायालयात अजूनही सुरू असून सध्या तो नाशिक तुरुंगात असल्याची माहिती आहे. आता जर्मन बेकरी बॉम्ब स्फोटात या दोघांशिवाय आणखी काही आरोपी होते. त्यात रियाज भटकल, इक्बाल भटकल, मोहसिन चौधरी, जबीउद्दीन अन्सारी इत्यादी नावं होती. या सगळ्या आरोपींनी त्यांचं बस्तान पाकिस्तानमध्ये बसवल्याची माहिती आहे. दरम्यान पुण्यातील जर्मन बेकरी बॉम्ब स्फोटाचं प्रकरण असो की दिल्ली किंवा बेंगळुरू येथील दहशतवादी हल्ले, यातील आणखी एका आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या आणि त्याचं नाव होतं मोहम्मद कतील सिद्दीकी. मूळचा बिहारचा असणारा हा सत्तावीस वर्षांचा इंडियन मुजाहिदीनचा संशयित दहशतवादी दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने नोव्हेंबर दोन हजार अकरा मध्ये अटक केला. तर मे दोन हजार बारा मध्ये महाराष्ट्र एटीएसच्या पथकानं त्याला तपासणीसाठी ताब्यात घेतलं. त्यावेळी पुण्याच्या येरवडा सेंट्रल जेलमधील हाय सिक्युरिटी अंडा सेलमध्ये सिद्दीकीला ठेवण्यात आलं होतं. पण पुढच्याच महिन्यात सिद्दीकीची बर्मुडा शॉर्ट्सच्या गाडीनं गळा आवळून हत्या करण्यात आली. ही हत्या जेलमध्येच दोन कैद्यांनी केल्याचं बोललं गेलं होतं आणि त्यांची नावं होती पुण्याच्या कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ आणि त्याचा साथीदार अलोक भालेराव. हे तिघेही त्यावेळी अंडा सेलमध्येच होते. त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी या प्रकरणाची सीआयडी चौकशी लावली होती. पण दोन हजार एकोणावीस मध्ये पुणे सत्र न्यायालयानं पुराव्यांच्या अभावामुळे मोहोळ आणि भालेराव यांना निर्दोष सोडलं. पण जून दोन हजार बारा मध्ये सिद्दीकीची हत्या झाल्यानं इंडियन मुजाहिद्दीन चांगलंच पेटलं होतं. सिद्दीकीच्या हत्येचा बदला घेण्याचं त्यांनी ठरवलं. त्याचाच भाग म्हणून दोन महिन्याच्या आतच पुण्यातील Jangali Maharaj रोडवर साखळी बॉम्बस्फोट घडवले होते. एक ऑगस्ट दोन हजार बाराचा तो दिवस होता आणि वेळ सायंकाळी साडेसात ते सव्वा आठच्या दरम्यानचे. या वेळेत बालगंधर्व रंगमंदिरासमोर, गरवारे पुलाजवळ, देना बँक शाखेजवळ आणि मॅकडोनल्ड समोर चार कमी तीव्रतेचे साखळी बॉम्बस्फोट झाले. दहशतवाद्यांनी एकूण पाच ते सहा बॉम्ब ठेवले होते. त्यातील चार फुटले तर एक दोन बॉम्ब डिस्पोज झाले. डिस्पोजल स्क्वॉडनं निष्क्रिय केले होते. महत्वाची गोष्ट म्हणजे या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नव्हती. फक्त एक व्यक्ती जखमी झाला होता, कारण बॉम्बमध्ये डिझाईन दोष होता किंवा मग ते पूर्ण तीव्रतेने फुटले नाही असं तपासात समोर आलं होतं. इंडियन मुजाहिदीनचे फरार लीडर रियाज भटकल आणि इक्बाल भटकल यांनी हा प्लॅन केल्याचं देखील समोर आलं होतं. मोहम्मद कतील सिद्दीकीच्या हत्येचा बदला आणि सिमी या विद्यार्थी संघटनेवर बंदी वाढवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचा विरोध म्हणून पुण्यात हे साखळी बॉम्बस्फोट घडवण्यात आले होते. याच प्रकरणात बंटी जहागीरदार हा देखील आरोपी होता. महाराष्ट्र एटीएस पथकानं त्याला दोन हजार तेरा मध्ये अटक केली होती. त्याच्यावर बॉम्बस्फोटासाठी हत्यारे पुरवल्याचा आरोप होता. बारा वर्ष तुरुंगात काढल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये त्याला जामीन मिळाला होता. त्याच्यासोबत दुसरा आरोपी फारुख बागवान यालाही बॉम्बे हायकोर्टानं जामीन दिलाय. या प्रकरणात आणखी आठ ते नऊ आरोपी आहेत. या सगळ्यांवरच मोक्का अंतर्गत विशेष न्यायालयानं खटला सुरू असल्याची माहिती मिळते.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना जामिनावर असलेल्या बंटी जहागीरदारची हत्या झाल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. त्याची हत्या करणारे फरार आरोपी कोण आहेत आणि हत्या कोणत्या कारणामधून झाली आहे, यासह इतर सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढील पोलीस तपासात मिळतील अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. बाकी या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.